ते आंदोलन झालं की लगेच मोका लागला आणि त्याच्यामध्ये सुरेश धसचा कोणतरी अधिकारी म्हण नातेवाईक आणि त्याच्यामध्ये आता ते मग संशयावरून अण्णाला अटक केलं. फोन त्यांचे त्यांचे बघायलेत, बोलणं बघायलेत. तर मग धनंजय देशमुख, सुदर्शन घुले आणि कोणतरी पोलीस अधिकारी बोलले त्या हॉटेलमध्ये आदल्या दिवशी, त्याचे व्हिडिओ चौकट व्हायरल झालेत. मग त्याची बी चौकशी करा ना. आता त्यांना कुणाचे फोन येतात, सुरेश धसचे येतात का काय येतात का कुणाच्या सांगण्यावरून काय चाललंय, दुसरे त्या जरांगेचे साहेबाचे येतात.
त्यांच्या नातेवाईकांचे देखील फोन चेक करायला
करायला पाहिजे त्यांचे फोन चेक.
बाकी इतर पण तुम्ही कसं पाहतायत काल मोका लागल्याच्या नंतर?
मला एकच म्हणायचं आहे की ज्या दिवशीपासून हे अण्णा अटक झाले स्वतःवरून, त्या दिवशीपासून त्यांनी खंडणीच्या केसमध्ये ठेवलं. पण त्यांना जसं जसं एक 14 दिवसाची कोठडी झाली आणि जसं जसं दिवसाजवळ गेले त्याच्यानंतर ह्यांनी म्हणजे.